दूध उकळाय ठेवलंय बघा. आता स्वयंपाक झाला बघा. बघूला बघा, हे बघूला ठेवलंय बघा. उकळा म्हणलं दूध आता म्हणजे होतं या. हो. दिसलं ना कसं आहे दुधा म्हशीचा? हे फळ आप गॅस पुसून काढायचं आहे बघा. गॅस म्हणलं आता दूध उकळावं म्हणजे भांडी घासायला नेलं येते, सगळं घासून नीटनेटकं ठेवायला येते. काय करायचं, ह्या लेकरं तर लय राडा करते रे. या तिकडलं घर झाडून आली बघा आत्ताच जाऊन, तर वर राडा करते तीच करते ती, करते तीच करते ती. काय करायचं आणि काय नाही. ह्यांनी अजून जेवायला नाही तर बघा 12 वाजलेले आहे. मसरच हिंडवत बसलेलं आहे. तर कवा मसरं आणत्यात आणि कवा नाही काय माहिती आता. बिचार वैताग झाला ह्या नवऱ्याचा. नको नको झालंय, जीवनच नको झालंय मला तर. हा सतत उठायचं, ह्यानं टुमणी मारायची, त्यानं टुमणी मारायची, म्हणजे आम्ही जगायचं आहे का नाही म्हणावं आता. हा मरतो आम्ही, मग तुमचं बरं होईल तुम्हाला. हा पाकच येड्यागत करायला लागले ते, काय करायचं आणि काय नाही. ते बारकट्टी असं तर लय येड्यागत गाणं केलंय बघा. हो का, देवपूजा हे करून ठेवली हो का इथं. हो, देवपूजा ही केली बघा. तर देव धरम तर केलं पाहिजे आपण, केलं पाहिजे का नाही सांगा बरं. देव हे पूजलं बघा. म्हणलं आता बसावं, दूध उकळत आपलं. दूध नाही उकळावा तर राहतंय तसंच, बाद होईल. आज काय दूध ठेवलंच नाही बघा घरी मी. दूध ठेवावं तर बाद होतंय, पोरं काय पिनाय ती, म्हणून दूध आज ठेवलंच नाही. कालचं दूध आहे बघा. देवपूजा केल्यावर कसं रसरसी दिसतंय का नाही घरचा बघा. रांगोळी ही काढली बघा. तिथं पाऊल ठेवले, ते बारीकच पाऊल आणले. गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुणी कुणी बसवलं गणपती सांगा. आमच्यात काही गणपती नसते आता, मेन म्हणजे लक्ष्मी संगच असते ते. हे उदबत्तीचा धुर्या लागला बाबा, वास सगळा माझ्या नाकात जायला लागला. काय करायचं? ए बाबा जा ना तिकडं. आता लक्ष्मी आता दिलेलं आहे मी तिकडं, करू नाहीतर बसू, काय काय करते मला बी नेमकं बघायचं आहे. आ दरवर्षी मी करू लागत होती म्हणून साड्या नेसवायला ही पळत होती. आ पण आता स्वयंपाक बी करायचा आहे, सगळंच करायचं आहे पूनम. तर करा पूनम तूच. त्यामुळं आपण शांत राहायचं. कसं शांत? आ त्यांना मोहरं मोहरं करायचं लय सवय आहे ना. हा मग करू द्या तसनीच. सगळं मी त्यांच्यापाशी नेऊन दिलंय. देवपूजा एवढी आपण इथं करायची. बोलवलं करू लागाय लक्ष्म्याचं तरी बी जायचं, जायचं, बोलवल्यावर जायचं की. आ बोलवल्यावर जायचं नाही असं नाही, जायचं. बोलवलं तर जायचं, नाही बोलवलं राहिलं. एवढं काय नडलंय बी आपलं त्यात? आ, ये म्हणलं ये जायचं यायचं आपलं आपलं. नाहीच बोलवल्यावर काय मला काय यायला लागले बी तिच्या तर घरात जाऊन लक्ष्म्या बघायला आणि हे करायला करू लागायचं जायला. करेल बसील नाही दोन तीन बाया लाव म्हणावं करायला. मस्त तुझ्या नवऱ्याला पैसा आहे आता. आहे का नाही? अवघड गाणं झालंय नुसतं, अवघड अवघड झाले गाणं. मला तर टेन्शन टेन्शन झालंय नुसतं. हां, लय म्हणजे लय टेन्शन झालंय. नको नको जीवनच नको झालंय. काय करायचं? हां, नवरा येईना जेवायला, काय नाही. हां, मी जेवत बसले तर नवरा म्हणून हां नवऱ्याला तिकडंच जनावराकडे लावतीन, ही गपा गपा खाते. मग जेवण सकट बघा मी केलं नाही, भाकरी केलेल्या आणि हे केलं या दूध तापाय ठेवलं या कालवण केस केस तर डाळीचं फुलकूट. रात्री बाजारात जावा जावा म्हणलं तर बिचारा गेलंच नाही बाजारला. जातो म्हणले आणि परत बसलं घरात येऊन. काय करायचं? जावा म्हणल्यावर नवऱ्यानं कवा ऐकलंय माझं. अवघड आहे. सगळी जिती म्हणते ती नवऱ्याला शिकवते. कशात नवऱ्याला शिकवते? आ, नवरा माझा ऐकत असतं म्हणजे ही वेळ आली असते का आमच्यावर? आ, सगळं दुसऱ्याच्या हातात गेलं असतं का? आ, अजून दुसऱ्याच्या हातात जाऊन अजून ते मध्ये आमच्याकडे काहीच नाही, अजून आम्हाला पाहिजेच. म्हणजे गबाळ अजून दाबलं तरी बी अजून दाबायचं आहे त्यासनी. काय त्या गबाळाला तर करते ते देवा. नको नको जीवनच नको झाले. आ, सगळं आपल्याला आपल्याला आपल्याला. एवढा बी माणसानं स्वार्थ साधू नये. आ, दुसरी बी करते ती, त्यांना बी द्यावावा. आ, माझं 10,000 घेतलं काय आता जन्माला जायचं तर का? आ, खा म्हणा आणून पुण्य खा पैसे असते आणून, मी देत नसती. आ, अगं तू कवा देऊन बसली असती, आता देणार आहे? कवा the less तो? हा, इतक्या दिवस नवऱ्यानं गबाळ हाणलं, त्याच्यावर निघली बाहेर. आता ते पैसे मोडून खायला लागलीच. आता अजून गरीबाकडून 10,000 घेतलंच. आ, आता आमची गरीब परिस्थिती झाली. 80,000 सकट त्यांना डोळ्यात खुपायला लागले. हा, नुसतं नुसतं टकोरीला याप झाले. आ, आणि अजून म्हणते ते अजून आम्हाला पैसा पाहिजेलच. मी आता वाटून देत नसते, मी अजून पैसा ना पैसा घेते. अगं घे बादरने म्हणावं, आता हिंमत असली तर ये माझ्या संगच ये आता तू. तुला दवती बाजरी तर तू पायच टाकून बघ नुसते. बाजरीत तू नुसता पाय टाक, बाजरी अजून काढायला नाही म्हणून मी बी शांत आहे. कशी कशी करते ती, काय काय करते ती मी बी बघते आहे. तुला ध्यान आहे माझं सगळीकडं. ह्यांना वाटतंय का करते या काय करते, पण अजून म्या माझी ताकद दवली नाही ना.
त्यामुळं तुमची जरा मजा चालू आहे, पण मजा निघल आता. दमा जरा, दमा जरा, दमाच. तुम्ही शांत आहे त्यावर मी शांत आहे. मी रागाला आली ए हे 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 या काला सकट ऐकत नाही. हा, कोण कुठल्या घरचा असून मोठ्या त्याच्या मोठा, आपल्याला काय घेणं देणं? आ स्वतःला शाने समजायचं नसतं, कवाच नाही समजत. आ तिला वाटतंय मला एवढं हे आहे, मला तेवढं आहे, आ म्हणून उड्या पैशाच्या जीवा उड्या मारायच्या नाही त्या. आ मरताना सकट पैसा, घर, जमीन ठेवून जायचे, काय घेऊन जायचे नाही वरतू. आ आणि मी तरी काय घेऊन जायचे का? हा मस्त नवऱ्याला म्हणलं ग नकलेस करा, तर नवरा म्हणतो पैसे ठेवायचे ते भावाला द्यायचे ते. त्या दिवशी काय परवा दिवस दिला 10,000, अजून दिल 10,000, परत अजून दिल 10,000, अजून दिल 10,000, असं करत करत ते पैसे सगळं संपवणार. नवरा नवरा कष्टाचा नाही. अह म्या म्हणून घर चालवलं, नाहीतर हे नवऱ्याला चालवा येते वी. भावाला चल तुला नेतो इकडं, चल तिकडं नेतो, मटण खाया घालतो. काय मटणाला मी धड, काय त्या जमिनीत पडलं या. आ येतंय तेवढं पिकवायचं, आपलं खायचं, नाही का वाटून देना. दिले त्या दोन खोल्या राहायच त्यात आपला आरामशीर. आ तर त्याच्याच मागं मला घर तर दे, नाही जमीन तर दे. आ त्यानं म्हणायचं माझ्या गाडी नाही करून दे. काय त्या गाडीला तर ही उठला म्हणायचं. सारखी गाडी गाडी गाडीच करते ती. असं गाडीत हाय तरी काय? आ आता मस्त नवऱ्यानं गाडी घेतली, पण नवरा एकदा बी गाडीत बसला नाही. आ गाडी मस्त त्यांना देऊ वाटत होती, आधीच देऊ वाटत होती, पण आता वाटतंय नाही दिली ती परवाडली रे देवा. मी आधीच म्हणलं होतं गोडीत होत तेव्हा, द्या बायांनो द्या गाडी, जाऊ द्या, ती कावा तर चालेल, तुम्ही बसत नाही. आ पण आता वाटायला लागलं खरंच नाही दिली ती बरं झालं, नाहीतर सगळं गबाळ खाल्लं ते खाल्लं, गाडी घर सगळंच खाल्लं असतं, उड्या मारल्या असत्या दोघा नवरा बायको.